सोलापूर जिल्ह्यातील माढ्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. सातवीच्या वर्गात शिकणाऱ्या एका मुलाने त्याच्या वडिलांची रिव्हॉल्वर घेतली आणि पुढे काय केले ते पाहूयात. त्या मराठी चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. याबाबत अधिक माहिती अशी की श्रीधर हा सराटी, तालुका इंदापूर येथील जिजामाता स्कूलमध्ये इयत्ता सातवीत शिक्षण घेत होता. घटनेच्या दिवशी तो आजारी असल्याने शाळेत गेला नाही, त्यामुळे तो घरीच होता. दुपारी 12:30 वाजायच्या सुमारास त्याने घरात वरच्या मजल्यावर जाऊन रिव्हॉल्वर घेतली. त्यानंतर खुर्चीवर बसून गोळी झाडून घेत आत्महत्या केली. गोळीबाराचा आवाज ऐकून घरातील आई, आजोबा आणि इतर धावत आले असता तो रक्ताच्या थारोळ्यात आढळून आला. श्रीधरचा मृतदेह पाहून आई वडिलांनी एकच आक्रोश केला. या घटनेची माहिती मिळताच टेंभुर्णी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी श्रीधरचा मृतदेह ताब्यात घेतला आणि शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला. घराचा पंचनामा केला असता कुठेही सुसाईड नोट आढळून आली नाही. अवघ्या 14 वर्षांच्या श्रीधरने इतक्या टोकाचं पाऊल का उचललं, त्याचं कारण अद्याप समोर येऊ शकलं नाही. टेंभुर्णी पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद करण्यात आली असून अधिक तपास स्वाती सुरवसे या करीत आहेत.